मुलं लहान असतात, लक्ष द्या फक्त. हा, व्यवस्थित खेळा, व्यवस्थित पकडा. ह्याचं शिक्षण आपले वस्ताद देत असतात, वस्ताद. म्हणून प्रत्येक तालीम म्हणजे एक विद्यापीठ आहे, एक शक्तिपीठ आहे. म्हणून वस्ताद म्हणजे आपले गुरु असतात. गुरु करता गुरु धरता, जीवनी उद्धार करता गुरुदेव, गुरु तोची देव ऐसा ठेवी भाव. गुरु करता आहे, गुरु शिवाय ज्ञान नाही, गुरु शिवाय ज्ञान नाही. आई वडील आपले पहिले गुरु असतात. बा आई आणि वडील अत्यंत महत्वाचे आपल्या जीवनातले हे. आणि म्हणून त्या आई वडिलांच्या पुण्याईनं, आई वडिलांच्या कर्तृत्वानं आपल्याला हे चांगले दिवस. पूर्वी काही सुविधा नव्हत्या, पूर्वीचे दिवस आठवा. आताचा काळ किती सुख सुविधा आहेत, परंतु आपल्या माता पित्यांना जो संघर्ष केला, गरिबीतून हा संसार उभा केला आणि आपल्याला लहानाचं मोठं केलं.
या स्पर्धेच्या निमित्तानं शिवसेना नेते संजय बाबा पवार, त्याचबरोबर दत्तासेठ मळेकर, रमेशराव पवार, आप्पासो कोळपे ग्रामपंचायत वडगाव, सुभाषराव निंबाळकर, फतेसिंगराव वाबळे, आपण सगळी मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत.
महाराष्ट्र केसरी राष्ट्रकुल विजेते, उपमहाराष्ट्र केसरी, नॅशनल चॅम्पियन, महाराष्ट्र चॅम्पियन या तालुक्यानं आपल्या या पुणे जिल्ह्याला दिलं. रो वा रे वा. कारण न थांबता इथं थंड चालत नाही, सळसळत्या रक्ताला उकळी चाली पाहिजे. इथं थंड चालत ना, हा खेळच आहे मनगट मस्तीचा. हे मर्दानी चंग, आला मैदानी रंग.
या स्पर्धेच्या निमित्तानं नांदगावचे पैलवान रावसाहेबजी पवार, पैलवान निकमराव पवार, पैलवान रवी पवार, पैलवान लखन गिरे, पैलवान हरिभाऊ पवार, पैलवान गोपीनाथ पवार, पैलवान बबन नबन गव्हाणे, महाराष्ट्र चॅम्पियन, आपण सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
ॲडव्होकेट संदीप रघुनाथ पवार उत्कृष्ट निवेदनासाठी 100 रुपये बक्षीस आले, धन्यवाद. ॲडव्होकेट संदीप रघुनाथ पवार, धन्यवाद साहेब.
एक नामवंत मल्ल विठ्ठलवाडी गावचे उपसरपंच आणि घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय सोपानराव गवारे आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित झालात.
आदिराज ढवळे,
आपलं या ठिकाणी उपस्थित सर्व मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं व तालुक्यातील पैलवान मंडळींच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आदिराज ढवळे, आदिराज ढवळे लाल काशम, चला लवकर. ओमकार कोळपे मांडवगण, चला आदिराज ढवळे, हातवर करा की आदिराज, शबास. ओमकार कोळपे मांडवगण, ओमकार कोळपे आला का पैलवान? चला लवकर ओमकार. पुढचे तयार राहुल गव्हाणे वडगाव लाल काशोम, आदित्य खोमणे मांडवगण निळा काशोम, संतोष कोळपे मांडवगण लाल काशोम, सार्थक बीडकर पिंपळे निळा काशोम. मांडवगणला खूप पैलवान आहेत बाबा. तात्या कोळपे बरीच पोरं तयार झाल्यात आपल्या. तात्या हो
या तालुक्यातील नामवंत मल्ल प्रभावीपणे या महाराष्ट्रभर कुस्त्या केल्या आणि विठ्ठलवाडी गावचे 2 वेळा उपसरपंच झाले आणि संभाजी आप्पा गवारे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आयुष्याचं मार्गक्रमण चालू आहे.
चालतो, भले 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 भले,
असे आमचे सन्माननीय आप्पासाहेब धुमाळ अध्यक्ष यांचे दाजी सन्माननीय राजेंद्रजी शिंदे या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचबरोबर महाराष्ट्र सैनिक असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी पवार या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
जोडीला जोडच मिळालाय. माता भगिनींचं सगळं लक्ष या कुस्तीवर आहे, या गुटगुटीत पैलवानांच्या वरती. दोघही भारी खेळतायत आणि दोघही भावभाव वाटावे असे आहेत.
या
अंगानं रंगानं उंचीनं
पुणे जिल्हा किसान मोर्चाचे अध्यक्ष सचिन भाऊ मचाले आपलं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासी यांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. मारुतीराव कोराळे ग्रामपंचायत सदस्य कानगाव, दादासाहेब खळदकर, पांडुरंगजी काळे, सचिन मचाले जिल्हाध्यक्ष भाजपा किसान मोर्चा, आपणा सर्वांचं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
दोघही भाऊभाव आहेत.
चला बरं, ए हो बाहेर, चला बाहेर, ए गर्दी कमी करा, एक कोच थांबा, चला बाहेर, चला बाहेर, ए बिन ए बाळा चल बाहेर,
ए एकानं कोचिंग करा, ऐका की जरा राव,
गेटच्या बाहेर आले ये, आले ये, आले ये, चला.
याला म्हणतात चोरस. आणि चोरस म्हणजेच कुस्ती आहे.
ए पोरांनो, ए जा ना बाहेर, बाहेर ना, ज्याची कुस्ती कोच ही नक्की या, पण विनाकारण नका थांबू, चला.
चोरसच निर्माण झाली पाहिजे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये युवराज सरके का विजय, शबास.